वाशिममध्ये औषधी गुणधर्म असलेल्या चिया पिकाची 1000 हेक्टर क्षेत्रावर लागवड करण्यात आली आहे. कमी उत्पादन खर्च आणि विक्रमी उत्पन्नामुळे या पिकाला शेतकऱ्यांनी पसंती दिली आहे. चिया सीड्स खाल्ल्यामुळे वजन कमी करण्यास मदत होते, तर यामध्ये फायबरचं प्रमाण हे अधिक असल्यामुळे पचनशक्ती वाढते. याच संदर्भातला आढावा घेतला आमचे प्रतिनिधी गणेश मोहळे यांनी.
वाशिम जिल्ह्यामध्ये रब्बीच्या हंगामामध्ये पारंपरिक पिकाला फाटा देत शेतकऱ्यांनी एक वेगळा प्रयोग केलेला आहे. आपण बघू शकतो या रब्बीच्या हंगामामध्ये शेतकऱ्यांनी या चिया पिकाची लागवड केलेली आहे. नेमकं कशा स्वरूपाचं हे पीक आहे व कसं याचं उत्पन्न आहे हे जाणून घेण्यासाठी आपल्यासोबत इथे चिया उत्पादक शेतकरी आहेत. दादा, काय सांगसाल, कशा प्रकारचे याचं उत्पन्न आहे व कशा प्रकारचं याला सिंचनाची व्यवस्था?
साधारणतः पारंपरिक पद्धतीने आपण रब्बी हंगामातने हरभरा वगैरे गहू वगैरे घेत होतो, याला पूरक म्हणून चियाचं सीड खूप उत्पादन एकदम चांगलं आहे. एकरी 5 ते 6 क्विंटल याचं उत्पादन होते आणि बाजारपेठ म्हणसाल तर घरून आपल्या विक्री केल्या जाते आणि हातोहात पैसे मिळतात, कुठल्याच प्रकारची आडत हमाली वगैरे लागल्या जात नाही. दुसरी गोष्ट, शेतात पेरल्यानंतर याला कुठल्या वन्य प्राण्याचा किंवा तार कंपाऊंड करणे, शॉर्ट वगैरे करंट लावणे, जीविताची कुठल्याच प्रकारची हानी करण्याचं काम नाही. पाणीची पद्धत म्हणसाल तर याला कमीत कमी 5 पाणी लागतात, 3 स्प्रिंकलरच्या सहाय्याने आणि 2 भोजनाटाच्या सहाय्याने. बाकी तर खूप चांगलं आहे.
कमी मेहनतीमध्ये अधिक उत्पन्न या चिया पिकातून मिळते. त्यामुळं गेल्या वर्षीच्या तुलनेने या वर्षी वाशिम जिल्ह्यामध्ये या चिया पिकाचं क्षेत्र वाढलेलं आहे. गणेश मोळे, झी मीडिया, वाशिम.
ते वाशिम जिल्ह्यातल्या मोहजा इंगोलेमधले शेतकरी नाथा शिंदे यांनी पारंपरिक शेतीला फाटा देत 1 एकरामध्ये पपईची लागवड केली आहे आणि या पपईमधून त्यांना 10 लाख रुपयांचं उत्पन्न मिळणार असल्याचं त्यांनी सांगितलंय. विशेषतः शेताच्या बांधावर ते पपईची विक्री करतात. पिकवा आणि विका या उद्देशातून त्यांनी पपईची लागवड करून आर्थिक उत्पन्नाचा स्रोत निर्माण केला आहे. आणि या संदर्भात शेतकऱ्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी गणेश मोहळे यांनी.
वाशिम जिल्ह्यातील मौजा इंगोले येथील शेतकरी नाथा शिंदे यांनी पारंपरिक पिकांना फाटा देत 1 एकरावरती पपईची बाग फुलवली आहे. आपण बघू शकतो हे पपईची बाग 10 महिन्याची झालेली आहे आणि याला पपईचे घडं सुद्धा मोठ्या प्रमाणावर लागलेले आहेत आणि याच्यातून त्यांना उत्पन्न सुद्धा सुरू झालेलं आहे. नेमकी कशा प्रकारची बाग त्यानं फुलवलेली आहे हे शेतकऱ्याकडून आपण जाणून घेऊया. भाऊ, काय सांगसाल, कशा प्रकारची तुमची बाग आपण ही फुलवलेली आहे आणि किती उत्पन्न तुम्हाला अपेक्षित आहे व किती खर्च लागलेला आहे, काय सांगाल?
मी पहिली पपई लावलेली आहे. त्याच्यानंतर 15 दिवसाच्या नंतर मी टरबूज लावलं आणि त्याच्यात टरबूजात मला 1.5 लाख रुपये उत्पन्न भेटलेलं आहे. त्याच्यानंतर आता पपईचं उत्पन्न सुरू झालं, 1 लाख रुपये सध्या होऊन पडलेले आहेत. त्याच्यानंतर आता हिचं उत्पन्न सरासरीत 5 लाखालोक होईल. ही बाग पुढच्या वर्षी पण कामा येते. टोटल मला 10 लाखाचं उत्पन्नाची मला शक्यता आहे. पुन्हा आणखीन खर्च गिर्च याला 1 लाख रुपये आलेला आहे.
एकंदरीत 2 वर्षात त्यांना या एका एकरामधून जवळपास खर्च वजा जाता 10 लाखाचं उत्पन्न अपेक्षित आहे. त्यामुळं शेतकऱ्यांनी पारंपरिक पिकाला फाटा देत फळबागाची जर लागवड केली तर आर्थिक उन्नती शेतकऱ्यांना साधता येणार आहे. गणेश मोळे, झी मीडिया, मौजा इंगोले, वाशिम.
यवतमाळमध्ये कापूस पिकवणाऱ्या शेतकऱ्यांना शासकीय कापूस खरेदी सुरू होण्याची प्रतीक्षा आहे आणि कापसाला खासगी बाजारामध्ये हमी भावापेक्षा कमी दर मिळत असून अनेक ठिकाणी खेडा खरेदीमध्ये शेतकऱ्यांची लूट सुरू आहे असा आरोप शेतकऱ्यांनी केलाय. यवतमाळ जिल्ह्यामध्ये 40 लाख क्विंटल कापसाचं उत्पन्न होतं आणि त्या दृष्टीनं पणन महासंघ आणि सीसीआयनं बाजार समितीमध्ये खरेदी केंद्र वाढवणं आवश्यक असल्याचं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे.
हो, एकदम परफेक्ट.
आणि या संदर्भात कापूस उत्पादक शेतकऱ्यांशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी श्रीकांत राऊत यांनी.
सर्वाधिक कापूस पिकवणारा जिल्हा म्हणून यवतमाळ जिल्ह्याची ओळख आहे आणि आता शेतकऱ्यांच्या हातात जेव्हा कापूस येत आहे तेव्हा हा कापूस शेतकऱ्यांना खरेदी केंद्रावर विकण्याऐवजी खेडा खरेदीमध्ये विकावा लागत आहे, कारण की केंद्र सुरू नाही, त्यामुळे खेडा केंद्रावर शेतकऱ्यांना कापूस विकावा लागतोय. आणि या ठिकाणी शेतकऱ्यांची कशा पद्धतीनं लूट होत आहे याबाबत आपण जाणून घेऊया. आपल्यासोबत प्रगतिशील शेतकरी आहेत राजेंद्र डांगे. मला सांगा, खेडा खरेदीमध्ये कशा पद्धतीने शेतकरी लुटल्या जातात?
खरं म्हणजे साधारणतः दसऱ्यानंतर कापसाची सीतादेवी म्हणतो आपण त्याला, ती सुरू होते आणि हा काळ अत्यंत खर्चिक काळ आहे, कारण या काळामध्ये एकीकडे गव्हाचं पेरणीचं काम, चण्याच्या पेरणीचं काम, त्याच्यासाठी येणारा खर्च, मशागतीसाठी येणारा खर्च आणि कापूस वेचाईसाठी आता सध्याच्या परिस्थितीमध्ये 200 रुपये मन कापसा वेचाईसाठी मजुराला द्यावं लागतं. आणि मग हा पैसा द्यायचा कुठून? मग आता एकीकडे CCIची खरेदी सुरू नाही आहे आणि CCIची खरेदी सुरू नाही आहे आणि व्यापारी गावातले छोटे छोटे व्यापारी त्या ठिकाणी आपला धंदा व्यवसाय सुरू करून त्या ठिकाणी शेतकऱ्यांची साधारणतः लूट केल्या जाते असं काही म्हणायला हरकत नाही. कारण त्या ठिकाणी शेतकऱ्याचा कापूस जर समजा आता मार्केटला 7,000 रुपये भाव चालू आहे तर तो कापूस 5,500 व्यापारी त्या ठिकाणी घेतो आणि 1,500ची तेलूट आणि 1,500 रुपये जवळपास 1,500-1,700 रुपये 17 रुपये किलोवर वेचाईचा खर्च जर पकडला तर एकंदरीत 3,000 रुपये 3,000 रुपये क्विंटल साधारणतः कापूस शेतकऱ्यांच्या घरी पडतो.
Zee 24 taas.